हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Kalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर आज आहे नऊ तारीख, गुरुवार. तर आज होता अहोंचा Birthday. तर Birthday vlog स्टार्ट केलाच, पण काल तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आम्ही आठ तारखेलाच गहू भिजत घातले होते कुरडईसाठी. तर आज त्याचा दुसरा दिवस होता. तर आम्ही सकाळीच त्याचं पाणी चेंज करायला वरती आलो, कारण गव्हाचं जेवढी आपण काळजी घेऊ, जेवढं त्याचं व्यवस्थित असं पाणी चेंज करू, तेवढं ते कुरडया छान होतात आणि मेन म्हणजे तुटत नाहीत कुरडया झाल्यानंतर आणि पांढऱ्या शुभ्र पण होतात. जर आपण त्याच्या पाण्याची काळजी नाही घेतली, वेळच्या वेळी नाही बदललं तर कुरडया खूप जास्त पिवळ्या पण होऊ शकतात. त्यामुळे आम्ही या गव्हा गव्हाची खूप काळजी घेतली. वेळच्या वेळी आम्ही याचं पाणी बदललं आणि गव्हाचं पाणी बदलल्यानंतर ऑफकोर्स अहोंचा Birthday होता, तर दिवसाची सुरुवात औक्षणापासूनच केली. तर इथं मी अहोंचं औक्षण करत आहे. तुम्हा सर्वांनाच माहीतच आहे की हिंदू धर्मामध्ये औक्षणाला खूप शुभ मानलं जातं. ज्या जेव्हा केव्हा आपल्या घरात किंवा आपल्या आपलं काही शुभ कार्य असेल किंवा लग्नकार्य असतील किंवा देवदेवींचं काही असेल किंवा काही पूजा वगैरे किंवा Birthday असतील, तर आपण औक्षण करतो. ज्या ज्याच व्यक्तीचं शुभ कार्य आहे किंवा ज्याचा Birthday आहे त्याच्या चेहऱ्याभोवती दिवा असलेल्या ताटाने जेव्हा आपण ओवाळतो त्या क्रियेला औक्षण असे म्हणतात आणि त्याच्याने आपले आयुष्यमान वाढतं किंवा आपल्याला गुड विशेस देण्याचा ही एक हिंदू धर्मातली पद्धत आहे. तर मी दरवर्षी अहोंच्या Birthday च्या दिवशी सकाळी सकाळी त्यांना औक्षण करते. इतर शुभ कार्याला पण करतेच आणि अहोंसोबत पिल्लूचं पण औक्षण केलं आणि त्यानंतर आम्ही थोडेसे फोटोज वगैरे क्लिक केले. दरवर्षी अहोंना Birthday च्या दिवशी खूप त्यांचे फ्रेंड्स सर्कल जास्त असल्यामुळे खूप ठिकाणी जावं लागतं केक वगैरे कट करायला. तर त्यांनी यावर्षी मला प्रॉमिस केलं होतं की दिवसभर मी तुझ्यासोबत घालेल आणि संध्याकाळीच बाहेर जाईल. तर त्याचसाठी आता आम्ही निघालेलो आहेत बाहेर. आता बाहेर म्हणजे मला अहोंसाठी गिफ्ट पण घ्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मग निघालो आम्ही बाहेर. तर हा आहे माझा आजचा लुक. साडी ही मी तीन वर्षापूर्वी अहोंच्या बड्डेसाठीच ही साडी मी स्वतः बनवलेली आहे. म्हणजे मटेरियल घेऊन मी ही साडी बनवली होती, मटेरियल आणि लेस घेऊन. तर ते तेव्हा घातली तीन वर्षापूर्वी आणि आता डिरेक्टली आत्ता घालते. मे बी तीन नाही चार वर्ष झाले त्या साडीला. आणि आता आम्ही निघालेलो आहे तर अहोंनी बुलेट आतमध्ये लावली, कारण बुलेटवरच्यापेक्षा आम्हाला मोपेड गाडीवरच जायला आवडतं. तर आता आम्ही निघालेलो आहोत बाहेर जाण्यासाठी. तर हा जे जे नगरकर आहेत त्यांनी कमेंटमध्ये सांगा की हा कोणता चौक आहे. तर चौकामध्ये थांबलो, ऑफकोर्स सिग्नल लागला आम्हाला आणि तिथलं सिग्नल पार करून पुढे आलं तर पुढेही परत सिग्नल लागलं. आता तिथलं पण <laughs> सिग्नल पार करून पुढं जात आहोत. आणि हे जे आहेत रस्त्यावरचे ते मला इथून जाताना मला हे कायम बघायला आवडतं, जे टेडीज वगैरे लावलेले असतात. आणि त्यानंतर हे जे आहे सेक्शन मातीचे वगैरे भांडे किंवा दगडाचे जे मी कायम पाहत असते. मला तिथून ते दगडाचं मी एकदा तरी खरेदी करणार आहे जातं, कारण मला तिथलं जातं खूप आवडलं आवडतं. मी येता जाता पाहत असते. आणि त्यानंतर डिरेक्टली आम्ही आलेलो आहोत कोहिनूर मॉलमध्ये. तर काय गिफ्ट घ्यायचं हे काही ठरलेलं नव्हतं, त्यामुळे आम्ही पाहत होतो. तसं तर माझ्या डोक्यात होतंच की अहोंना वॉलेटच गिफ्ट द्यायचं, पण जो कलर मला पाहिजे होता तो कलर भेटत नव्हता. आणि फायनली तो पूर्ण कलर तर नाही, पण ब्लॅकमध्ये थोडासा तो रेडचा पट्टा भेटला. मग मी तसं घेतलं. म्हणजे मी राशी भविष्यावरती पाहिलं होतं की अहोंसाठी रेड कलरचं वॉलेट शुभ असेल, म्हणून मग मी ते रेड कलरचं वॉलेट आणि एक परफ्यूम त्यांच्यासाठी गिफ्ट घेतला. फास्टट्रॅकचं होतं वॉलेट. आणि त्यानंतर आम्ही आता लिफ्टने वर जातो आहेत. तर वर वरती थोडासा नाश्ता वगैरे करू, कारण घरून काही केलेलं नव्हतं. सकाळी लवकर लवकरच आम्ही निघालो होतो त्यामुळे. आणि म्हणजे उन्हाच्या आधी रिटर्न जायचं ह्या हिशोबाने आम्ही आलो होतो. तर वरच्या मग फूडच्या सेक्शनला आम्ही आलो. आणि ही जी मजा आहे ना <laughs> लिफ्टच्या आरशातनं सेल म्हणजे व्हिडिओ घेण्याची, ती मजा कशातच नाही. तर पिल्लू पण झोपलेला होता, म्हणजे तो गाडीवरतीच झोपला. आणि हे जे त्यांनी इंटेरियर केलं ना, हे खूप सुंदर वाटत होतं, जे छत्रीचं आहे, त्यामुळे म्हटलं ते पण मी घेतलं, त्याचा पण शूट. तर जे नगरचे आहेत त्यांना तर माहितीच असेल, पण जे नसे जे नाही आहेत त्यांना त्यांना दाखवण्यासाठी मी खास शूट केलं आहे. तर या ठिकाणी आम्ही आलो आता लिफ्ट लिफ्टमधून बाहेर. आणि इथे आता आम्ही थोडासा नाश्ता करू, थोडंसं रिफ्रेश होऊ. तर नाश्त्यामध्ये आहोंनी मागवले होते मोमोज आणि फिंगर चिप्स आणि ओरिओ शेक. ओरिओ शेक पुल पिल्लूसाठी, मोमोज आहोंसाठी आणि फिंगर चिप्स माझ्यासाठी, कारण मला उपवास होता. आणि त्यानंतर पिल्लूने शेक वगैरे घेतला आणि आता आम्ही परत खाली येतोय. तर त्याला खूप मजा वाटत होती लिफ्टमधून येताना आणि ते सगळं पाहताना. आणि इथे एक पुढे ट्विस्ट आहे, त्याने पहा लिफ्टमधून उतरतानाच ही फोर व्हीलर जी पाहिली तर तो असा <laughs> पळत सुटला तिथून की बस त्याला म्हणजे त्याच्यात बसायचंच होतं. आणि सेम अशीच फोर व्हीलर त्याच्याकडं स्वतःकडं आहे घरी, पण त्याला काही त्याचं ते मोह आवरत नाही, तो शेवटी त्याच्यात बसलाच. तर अहो म्हटले ठीक आहे जाऊ दे बसू दे, नाद असतो मुलांचा. तर तो बसला त्या म फोर व्हीलरमध्ये, मस्त दोन चार राऊंड मारले त्याने तिथे. म्हणजे हे जे भैया आहेत ते रि रिमोट ऑपरेट करत होते आणि तो फक्त बसला होता. पण आपल्याकडे सेम वस्तू असतानासुद्धा त्याला त्याचं म्हणजे त्याला गाड्यांचं आहेच, खूप जास्तच क्रेज आहे त्याला गाड्यांचं. तर त्याने ती काही संधी सोडली नाही. तो मला जास्त आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की त्याने लिफ्टमधून उतरताना पाहिलं आणि जो तो तिथून पळत सुटला. आम्ही त्याच्या मागं पळतोय पळतोय तरी तो पुढं पळत होता आणि तो जाऊन डिरेक्टली त्या गाडीपाशी थांबला. पण म्हटलं जाऊ द्या, होऊ द्या, त्याच्या मनासारखं झालं. आणि चार त्याला राऊंड मारले आम्ही तिथे आणि त्याने पण खूप एन्जॉय केलं. म्हणजे ह्याच गोष्टीसाठी आपण फॅमिली टाईम काढतो की मुलांनी म्हणा आपण म्हणा, आपल्याला जे हॅपी मुमेंट्स असतात तर तेच महत्त्वाचे असतात. तर त्या त्यासाठी आम्ही त्याला फिरू दिलं, म्हटलं जाऊ दे. आणि त्याचे मी व्हिडिओज पण काढले. तर मला मी त्याला म्हणत होते ह्या बाईकवरती बसतो, यल ती येल्लो बाईक आहे, म्हणजे फोर व्हीलर तर काय घरी पण आहे, पण येल्लो बाईक आहे तर त्याच्यावरती बस. तर त्या त्याचं कसं झालं, त्याची हाईट जरा कमी झाली, त्याच्यामुळे त्याला बाईकवरती बसता नाही आलं. पण तरी पण मी एक शॉर्ट व्हिडिओ त्याचा घेतलाच. <laughs> त्याला तो नुसतं बसवलं बाईकवर आणि एक व्हिडिओ घेतला, पण चालवता नाही, म्हणजे त्याला ती बाईक सेल्फ चालवायची होती, म्हणजे स्वतः चालवायची होती, पण त्याचे पाय पुरत नव्हते. ह्याला रिमोट होता फोर व्हीलरला, म्हणून आम्ही त्याला फोर व्हीलरमध्येच बसवलं. फोर व्हीलर त्या कारची पण राईड घेतली आणि त्यानंतर याच्यावरती पण बसून त्याचे थोडेसे फोटो व्हिडिओ क्लिक केले. आणि त्यानंतर आता हे डिरेक्टली संध्याकाळचं शूट आहे. तर संध्याकाळी आम्ही निघालेलो आहेत अहोंचा Birthday सेलिब्रेट करण्यासाठी बाहेर, म्हणजे बाहेर म्हणजे इथेच नगरमध्ये चांदबीबी महालच्या तिकडे एक काळभोरवाडी म्हणून एक हॉटेल आहे, तर तिकडे आम्ही निघालेलो आहोत. तर अहो नंतर येणार होते म्हणजे तिथे, आणि ते फक्त केक केक कट करण्यापुरतेच येणार होते, कारण त्यांना त्यांच्या फ्रेंड्ससोबत बाहेर जायचं होतं. आणि मग आम्ही सगळे इथं निघालेलो आहेत.
हो ना, ऊन तिथं खूप छान आहे फोटो काढायला.
हा ना, जाऊ आपण.
सेटअप आहे सगळा जुना सेटअप बिटअप आहे वहिनी.
हा, बिट्ट्याची मजा येईल बिट्ट्याची.
अरे वा, मी अं, खणाची बिनाची साडी घालायला पाहिजे होती बरं.
अरे हा,
मला नव्हतं माहिती असं आहे म्हणून.
पितळी सगळे माती.
अरे वा.
आणि जेवणाला क्वालिटी पण आहे मम्मी का ग?
हो, आणि बसायला वगैरे पण एवढं भारी ना ग.
त्याचा घेतलाय. हा, Indian बैठक आहे ना, ते पाहिलं होतं मी व्हिडिओ.
बैठी बैठक. हो, पाय लांब करून वगैरे मस्त बसता येते.
अरे वा, अशी बैलगाड्या वगैरे असते ना, है ना?
हो, खाली पाहून आहे ना.
खास फोटोज काढण्यासाठी किंवा पिल्लूला खेळता यावं ह्यासाठी आम्ही थोडं लवकरच आलो होतो, कारण हे अगोदर येऊन गेलेले होते, यांना माहीत होतं की इथं काय काय आहे, कसं कसं आहे, त्यामुळे त्यांनी लवकरच प्लॅन केला होता यायचा, त्यामुळे आम्ही लवकरच आलो. आणि आल्या आल्या पिल्लू चढला जम्पिंग, ते जे असतं जम्प करायचं त्याच्यावरती, त्याला ते खूप आवडतं, तर त्याने तिथं पण
जा आत उड्या मारायला, जा आतमध्ये पळ, जोरात जा. असं काय अप डाऊन, वरती उड, उडी मार अशी,
उडी मार
बराच एन्जॉय केला.
मार ना उड्या, मार ना. त्याचे हे करायला पाहिजे होतं.
तिथून, हलव रे.
उडी मार अशी वरती.
कुठं काढ असंच वाटतं ना, कोणीतरी बसलेलं ते तबला वाजवत.
हम्म.
त्याला तर लय आवडते असं उड्या मारायला.
नाही, दुसरं कोणी असलं ना
असं पडायचं बिटे बघ.
हा. जा तू हे झोका खेळ बेटा.
त्याला उडी नाही एवढी येत.
सृष्टी झोका ते काय कुठं आवडलं ना, आवडलं ना. अगं हे पण खूप सुंदर आहे. मस्त बनवलेलं असं आहे छान.
त्याचं खेळणं वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही निघालो हॉटेलच्या दुसऱ्या साईडला, जिथे फोटो सेशनसाठी किंवा जे आपलं पारंपरिक सगळं मांडून ठेवलेलं होतं. खूप सुंदर होतं, पाहण्यासारखं होतं. मेन म्हणजे तिथं फोटोज व्हिडिओज खूप छान छान आले असते, आम्ही काढले पण बऱ्यापैकी.
तर पाहाच तुम्ही पुढे की ते कसं होतं. आणि इथून जो तो माणूस दिसतोय, ड्रॉइंग केलेली आहे, म्हणजे ती पेंट केलेला आहे, तिथं तो ढोलकी वाजवते तर पिल्लू त्याला म्हणत होता, बुती बुती बाबा म्हणत होता त्याला. तर खूप हसलं. आणि हे पाहू शकता तुम्ही की किती सुंदर असं त्याचं तो सेटअप आहे, खूप छान आहे. म्हणजे मेन म्हणजे हे प्री वेडिंग शूट त्याच्यासाठी हे खूप छान आहे. ज्यांना असं प्री वेडिंग म्हणा किंवा मॅटर्निटी ज्यांना असं खेड्याच्या थीममध्ये करायचं आहे तर त्यांच्यासाठी खूप छान आहे. जर मला अगोदर माहिती असतं की हे एवढं प्रमाणात आहे तर मी नक्कीच घरून काहीतरी महाराष्ट्रीयन घालून आले असते, खणाची साडी म्हणा किंवा असं काहीतरी जे कॉटनची साडी एखादी तर सुंदर दिसली असती. पण मला याची काही कल्पना नव्हती, जास्त आयडिया नव्हती की इथे एवढं असेल. तर तरी पण आम्ही जे आहे त्याच्यात खूप छान छान फोटोज काढले. शेवटी मी व्हिडिओच्या शेवटी सगळे फोटोज वगैरे लावून देईल, तर तुम्ही नक्की पाहते की कसे काढले. फोटोज काढता काढता काही व्हिडिओज पण काढलेले आहेत. तर हे अशा पद्धतीने आम्ही फोटोज काढले होते.
चष्मा लावून बाई हे करते स्वयंपाक. मारली पेंटिंग.
मारली का?
तुमचाच तुमचाच.
इकडं कोण आहे? दादा कोण के काय?
हा दादा बोलते.
भारी पेंट केलंय ना.
बेटा इकडे इकडे या वहिनी. बसा इथं मग तुम्ही तुमचे फोटो काढता येतो बसा.
नको नको
हे बास
ए नको नको.
बास आहे बास चकुले. इकडे बघा
आमचं पोरग जावाई आमचा धन्य आहे.
मध्ये मध्ये व्हाईट व्हाईट. मला सोडा आणि मला काढू द्या.
बेटा, इकडे बघ बेटा, इकडे बघ.
हा. तिला नाही
अरे पाणी येत आहे बाळा, बाळा आपण सांगितलंय त्यांना, आता येईल थांब.
मम्मी इकडे बघा, वहिनी इकडे बघा.
बबी तुला इथं फोटो काढायचा का? इथं जर तिथं जाऊन उभा राहा, मी तुझा फोटो काढते.
लय भारी वाटत.
खूप सुंदर इंटेरियर आणि एकदम जे त्यांनी गावठी पद्धत दाखवण्याचा प्रयत्न केला किंवा जे आपलं महाराष्ट्रीयन संस्कृती आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. खूप सुंदर, मला खूप जास्त आवडलं. आणि भरपूर असे फोटोज व्हिडिओज सगळं घेतलं आहे आम्ही. आणि असा एवढं भारी इंटेरियर, एवढं भारी बॅकग्राऊंड असेल तर कोण फोटो घेणार नाही. खूप छान छान असे फोटोज घेतले. आणि त्यांनी एक महाराजांचा व्हिडिओ, महाराजांचा छोटासा पुतळा पण तिथे ठेवला होता. खूप सुंदर वाटत होतं, त्याने एक लुक खूप छान येत होता. आणि हे तुम्ही मी पूर्ण व्ह्यू देण्याचा प्रयत्न केला आहे की कशा पद्धतीचं आहे. एकदम Indian बैठक आहे. आणि आम्ही पिल्लूचे कपडे पण आणले होते चेंज करायला, त्याला म्हणजे असं जरा ट्रेडिशनल कपडे घालून त्याचे पण फोटोशूट केले. आणि स्टार्टर स्टार्टर मागवले, म्हणजे स्टार्टिंगला आहोन ते येऊ येईपर्यंत म्हणजे आहो केक कट करून जाणार होते, पण तेपर्यंत मग म्हटलं आम्ही स्टार्टर मागवूया. आणि स्टार्टर वगैरे खाऊन झाले आणि इथे माझ्या हिरोची एंट्री झालेली आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकताय की आहो म्हणजे आमचे आजचे Birthday boy कसली भारी ग्रँड एंट्री देत आहेत. आणि त्यांना म्हणजे कॉल ॲक्च्युली कॉल आलेला होता, पण त्यांची ही पोज आहे ना, ही म्हणजे फिदा होते मी त्या पोजवर. <laughs> म्हणजे मला जो त्यांनी दाखवायला फोटो पण दिला होता ना, तर तो पण त्यांनी फोन हा फोन कानाला लावलेला होता आणि असाच फोटो दिलेला होता. तर झालेली आहे Birthday बॉयची एंट्री आणि आता इथे आमचं केक कटिंग होणार आहे. आणि आम्ही इथे सगळे बसलेलो आहेत आणि पिल्लू त्याच्या पप्पाकडे जाता जाताच तिथे त्याचा पाय घसरला आणि तो पडला. तर या ठिकाणी आता होतं केक कटिंग.
केक
रात्री त्यांनी तर लय घाई केली होती केक खायसाठी.
लय मस्त केक आहे बघ.
इकडून ये.
ऐक ना, आपण काय करू आधी अं, हे अं, हे म्हणजे
व्हिडिओ लय नको काढू त्याच्यात, याच्यात
काढला नाही की.
तेच संपलेला आहे ती त्याच्यात व्हिडिओ काढू आणि ते पण नाही म्हणून
नाही काय करणे.
घातला तिने हात.
लोड दे. ए ते बघ ते आलं.
कटर हे घे ना.
हा, त्यांनी ते आलं, बरं झालं.
एंट्री आणि त्यांनी थोडीशी मदत या ठिकाणी आम्हाला केलेली आहे. युट्यूबर स्नेहा बनसोडे. बाबू
हो, तुम्ही इकडे बसता का? टेकून बसता येईल ना.
इकडे बस ना बाप्पा, मग नाही तर राहील.
सुरू झाला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday.
त्याला कापायचंय.
दे आता मी ना कट एक डिबीट आणि एक एक आणि एक
दोन डिश दे ना त्यांना सांग.
मम्मी तू पाय कसं केक खाऊ राहिला?
दोन डिश दे ना.
मम्मी तू केक पाय कसा खाऊ राहिला? दोन दोन चमचे लावून खातोय पण तो.
कृष्ण आहे तो, कृष्ण.
कोणाला असे काही दणक्यात वेटर आले आणि गप्पा गप वाढून
नव्वद सत्त्याण्णव बावीस.
बापरे, नव्वद सत्त्याण्णव बावीस.
गेलं.
एक कोणीच नाही या.
बघ किती डोकेबाज आहे.
नाही.
नाही नाही नाही, येतात ते पप्पा पाणी
तुला पाणी आणायला गेले ते तुला.
एक आणायला गेले.
असे काय दणक्यात वेटर आले आणि धना धन धना धन प्लेटी वाढून गेले. आणि बघतो तर काय, घेतला टिश्यू पेपर आणि घेतल्या बसा बस डिश साफ करून.
हे कसलं आम्ही नाही करत.
<laughs> झाल्या मग प्लेट पुसून, मग टाकला मग बोळा आपला नेहमीप्रमाणे टेबला खाली.
जातील बरं
<laughs> बाप्पाचं घ्या बरं का असं मीठ बीट टाकताना.
गार पाणी. हे बघ, इथं खायचं तुला, खायची ना रोटी?
मसाला संपलेला आणि मग मागवला परत आम्ही आवाज देऊन बसक्यान मसाला घेतलं. मग वेटरने बिट्याला, पण बिट्या कसला जातोय आपला. <laughs>
नाही, ते मोदक करी नसती का, तसं असतं ते.
मोदक नाही का, मोदकांची भाजी आपण नाही काय करत.
मोदक करी म्हणजे काय हो?
उंबर अंडी.
दर.
बस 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 बस.
दर खा, तुला खायचं होतं ना, भूक आली होती ना?
भूक आली.
मग चपाती ही. तुला भूक आली होती ना?
Birthday सेलिब्रेट झाला, केक कट झाला, जेवणं झाले आणि आता आम्ही निघालो घराकडे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक Like, शेअर आणि माझ्या चॅनललाही Subscribe करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि जर मला काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री Swami samarth.